ही कथा आहे साध्या ग्रामीण भागातील एका गरीब कुटुंबाची. ते संकटाच्या अंधारातही फक्त एकच आशा होती, श्री स्वामी समर्थ. या अनुभवातून आपल्याला समजतं की श्रद्धा, विश्वास आणि सातत्य यामुळेच चमत्कार घडतात. संपूर्ण कथा ऐका आणि अनुभव घ्या स्वामी समर्थांच्या कृपेचा. जर ही कथा तुमच्या मनाला भावली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन कथा नियमित ऐकण्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एका विधवा महिलेच्या जीवनात घडलेली एक चमत्कारिक सत्यकथा. एकटीच्या प्रवासाची सुरुवात. नंदाताई मोहिते, वय वर्ष 45, सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात राहणारी. तिचं आयुष्य अगदी सामान्य होतं, पण पतीच्या अचानक मृत्यूनंतर ती एकटीच जगाशी लढू लागली होती. दोन मुलं, मुलगा सूरज कॉलेजला आणि मुलगी जान्हवी आठवीमध्ये शिकत होती. पतीचा अचानक मृत्यू झाल्यामुळे नोकरी बंद, पगार बंद, आर्थिक परिस्थिती ढासळली होती. घराचा हप्ता थकला होता, दुकानात उधारी वाढली. नातेवाईकांच्या मदतीने एक वर्ष कसं तरी निभावलं, पण मग मदत थांबली. नंदाताईला फक्त एकच आश्रय वाटत होता, तो म्हणजे स्वामी समर्थ यांचा. प्रार्थनेची ताकद. घरात एका कोपऱ्यामध्ये जुना फोटो अक्कलकोटच्या स्वामींचा. पतीच्या काळात, म्हणजे जेव्हा पती जिवंत होता, दर गुरुवारी जप आणि भजन व्हायचं. पण आता तीच एकटी सगळं करत होती. मुले शाळा आणि ती दिवसेंदिवस कामासाठी मोलमजुरी करत होती. एके रात्री तिने स्वामींच्या जवळ तिची इच्छा मनातील व्यक्त करून दाखवली आणि ती स्वामींसमोर ढळाढळा अश्रू ढाळू लागली. स्वामी, माझं काहीही राहिलं नाही. आता तुम्हीच मला दिशा दाखवा. मुलांचं आयुष्य तुमच्यावर सोपवते. त्या रात्री तिला एक स्वप्न पडलं. स्वामी समर्थ तिच्या अंगणामध्ये उभे होते. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं, घाबरू नकोस बाळ, उद्यापासून सगळं बदलेल. आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी सकाळी एका सामाजिक संस्थेचा स्वयंसेवक तिच्या घरात आला. गावात विधवांसाठी सुरू झालेल्या एका योजनेखाली तिला शिलाई मशीन देण्यात येणार होती. ती शिलाई शिकलेली होती, पण काम मिळालं नव्हतं. मशीन मिळताच तिने घरीच ब्लाऊज, स्कूल युनिफॉर्म आणि गावातल्या स्त्रियांसाठी कपडे शिवायला सुरुवात केली. हळूहळू तिचं काम वाढू लागलं. तिच्या कपड्यांची नीट फिनिशिंग आणि वेळेवर काम पूर्ण होते हे गावात प्रसिद्ध होऊ लागलं. महिन्याला 8 ते 10 हजार रुपये तिला मिळू लागले. त्यानंतर एका वर्षात तिनं मुलांचं शिक्षण सुरू ठेवलं, थकीत कर्ज फेडलं आणि घरात पुन्हा एक समाधान. दर गुरुवारी ती आता गावातल्या स्वामी मंदिरात भजन घ्यायला लागली. मुलगा सूरज इंजिनियर झाला होता, मुलगी जान्हवी शिक्षिका. आज नंदाताई सांगते, स्वामी समर्थ माझ्यासाठी फक्त दैवत नाहीत, ते माझे बाबा आहेत. त्यांनी मला धीर दिला, मार्ग दाखवला आणि नव्या आयुष्याला सुरुवात दिली. श्रद्धा आणि सबुरी ठेवा. अंधार कितीही गडद असला, स्वामींचा प्रकाश मार्ग दाखवतोच. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.